अब की बार मोदी साहब, आप आगे बढ़ो.
400 पार.
हम तुम्हारे साथ हैं. आज 6 एप्रिल आपल्या देशामध्ये भाजप पक्षाची स्थापना स्वर्गीय पंतप्रधान अटलजी वाजपेयी यांनी या ठिकाणी सागराला साक्षी ठेवून केली. त्यावेळची परिस्थिती आणि आज भाजपच्या माध्यमातून देशामध्ये जी देशाची गेल्या 10 वर्षामध्ये प्रधानमंत्री माननीय मोदीजींच्या माध्यमातून या ठिकाणी झालेला विकास, या ठिकाणी त्या माध्यमातून या देशातल्या जनतेची झालेली प्रगती अत्यंत आनंददायी अशी झालेली आहे. आणि त्यानिमित्तानं आज या ठिकाणी वाठार किरोली भाजपच्या बूथ क्रमांक 118मध्ये या ठिकाणी भाजपचा स्थापना दिवस साजरा करण्यात आलेला आहे आणि त्यावेळेला सर्व कार्यकर्त्यांनी चंग बांधलेला आहे की अबकी बार 400 पार आणि पुन्हा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीच 2024ला व्हावेत, यासाठी आपण सगळ्यांनी या ठिकाणी प्रयत्न करण्याचं त्या ठिकाणी आश्वासन दिलं आहे आणि त्या पद्धतीनं सगळे कार्यकर्ते कामाला निश्चित लागतील. या ठिकाणी मी भाजपच्या एक रहिमतपूर मंडळाचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी या भाजपच्या सर्व कार्यकर्त्यांना विशेष करून मनापासून या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो.